सबंध महाराष्ट्रातील बकासूर फॅन्स जे आहेत ते सगळे नाराज आहेत, कारण की सबंध महाराष्ट्रानं बघितले आज बकासूरचा सेमीला पराभव झाला. नक्कीच एवढ्या मोठ्या बैलाचा एवढा मोठा इतिहास, परंतु त्याची हार जर होत असेल तर ती लोकांना खरंच एक मनाला त्रास होतो, कारण की एवढं मोठं रेकॉर्ड त्या बैलाचं आहे. जर आणि त्या बैलाला जर 2 नंबरचा पैरा होत असेल, हा बकासूर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, 2 नंबरचा 3 नंबरचा बैल घेऊन इतिहास करतो, गुलाल हा मिळवतो. परंतु ज्यावेळेस टॉपचं मैदान असतं त्यावेळेस बकासूरचा 2 नंबरचा पैरा हा होतोय, त्याच्यामुळे सगळे फॅन्स नाराज आहे. मीच नाही, सबंध महाराष्ट्रातील सगळे लोक नाराज होत आहेत, कारण की बकासूरचा पैरा जो आहे तो चुकीच्या पद्धतीने होतोय. परंतु असू द्या, शेवटी बकासूरसोबत जो बैल पळतो त्याचा इतिहास होतो. जाऊ द्या, चला, अजून एक पराभव काय होत नाही, आपला बकासूर आहे, त्याचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. चला बघूया आजच्या मैदानामध्ये झरेच्या 1 ते 6 सेमीमध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत. चला बघूया. सेमी क्रमांक 1चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 मधून गाडी पळाली मेहबूब आणि राजा ही जोडी पळाली आणि नक्कीच ही जोडी सेमीसाठी पात्र केली आकू ड्रायव्हर मिलिटरी अपशिंगकर यांनी केलेली आहे. मेहबूब जो बैल आहे तो वांगीकरांचा मेहबूब आहे आणि जो राजा जो आहे तो बैल बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा बैल आहे. काय पळाली गाडी, एक नंबर गाडी मस्तच पळाली. सेमी क्रमांक 2चा निकाल आहे. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 मधून गाडी पळाली शिकरा आणि भवानीची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. अनवडेवाडीकरांचा भवानी पळाला, लोहगाव पुणे यांचा भवानी, तसेच मादळमुठीकरांचा शिकरा हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. सेमी क्रमांक 3 मध्ये एक टॉपची लढत होती. मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांच्या अर्जुन आणि त्या अर्जुनसोबत होता मुरुमकरांचा सुंदर आणि विरुद्ध गाडी होती आपल्या सगळ्यांचा लाडका, ज्या बैलगाडा क्षेत्रात त्याला देव असं म्हटलं जातं असा बकासूर आणि बकासूरसोबत जो बैल होता तो रुद्रा होता. आणि नक्कीच काट्याची लढत म्हणताच नाही आली, कारण की बघितलं तुम्ही एकतर्फे एक ते वन साईड घेऊन गेला अर्जुन आणि मुरुमकरांचा सुंदर. आणि नक्कीच मनाला खूप वेदना झाल्या, कारण की बकासूरचा पराभव जो आहे तो जिवारी लागतो, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आपण सगळ्यात मोठा बकासूरचा फॅन जरी मी स्वतःला म्हणत जरी असलो तरी माझ्यापेक्षाही खूप मोठे फॅन्स आहेत बकासूरचे. आणि बकासूरचा गटाला जर सेमीला जर पराभव होत असेल 2 नंबर बैलांच्याकडून तर खूप वाईट वाटते, परंतु असू द्या, शेवटी तो बकासूर आहे, कमबॅकचं दुसरं नाव बकासूर आहे. नक्कीच मामा उद्याच्या मैदानात जरी कुठला उद्या किंवा परवा कधी मोबाईल म्हणजे मैदान होईल त्यावेळेस चांगला पैरा होईल आपल्या बकासूरचा, काळजी करू नका, नक्कीच बकासूर कमबॅक करतो.
गट क्रमांक 4चा निकाल आहे. 4मध्ये बब्या बुलढाणा एक्सप्रेस बब्याची गाडी फॉल झालेली आहे आणि तास क्रमांक तास साई आणि दुर्गा ही गाडी जी आहे ती जिंकलेली आहे. फुरसुंगीकरांचा साई आणि घानंदकरांचा दुर्गा. आप्पा ड्रायव्हर माळशिरसकर, आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर यांनी जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र, फायनलसाठी पात्र केलेली आहे. सेमी क्रमांक 5चा निकाल आहे. 5मध्ये कॉकटेल हरला पिंटू शेट मोडकवडकी यांचा, त्याच्यासोबत होता भोळाशंकर आणि तसेच 1 BHK फ्लॅटचा मानकरी असलेला शंभू तो सुद्धा हरलेला आहे. आणि तास क्रमांक 2मधून पुसेगावकरांचा मोरे आणि शंकर ही गाडी जिंकलेली आहे. आणि नक्कीच परंतु त्या ड्रायव्हरला शिक्षा झाली पाहिजे, कारण की ज्यावेळेस त्यानं हरवलं दुसऱ्या बैलांना त्यावेळेस त्यानं फाडा टाकला, नक्कीच त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण की सगळ्या महाराष्ट्रामध्ये तो नियम बंद केलेला आहे. आणि नक्कीच ड्रायव्हरला सुद्धा कळलं पाहिजे, मस्त चांगल्या टॉपच्या गाडी तुम्ही हरवली, परंतु आनंदोत्सव साजरा जो आहे तो मैदानाच्या बाहेर करा. म्हणजे मैदान ज्यावेळेस तुमचं ज्यावेळेस गाडी थांबते तिथं जाऊन तुम्ही काय करायचे ते करा, पण असं चुकीचं आहे, एखाद्याच्या मनाला वेदना होतात, त्याच्यामुळे चुकीचं आहे. सेमी क्रमांक 6चा निकाल आहे. 6मध्ये चिक्या आणि रायफल ही जोडी पळाली. गाडीवरती ड्रायव्हर होते आकू ड्रायव्हर मिल्ट्री अपशिंगकर. नक्कीच या मैदानामध्ये टोटल 7 सेमी आहेत, तेथील 6चे निकाल आपल्या हाती आलेले आहेत आणि 7चा सेमीमध्ये जो निकाल पेंडिंग आहे तो कमेंट्समध्ये माझ्या नक्की सांगा, माझ्याकडून राहिलेला आहे 7चा. आणि नक्कीच पुन्हा एकदा सांगतो, बकासूर फॅन्स नाराज होऊ नका, पुढच्या मैदानामध्ये चांगल्या टॉपच्या पायऱ्यात येईल आणि दाखवून देईल संबंध महाराष्ट्राला की बकासूर काय चीज आहे. नक्कीच बकासूर 2.0 कमबॅक होईल बकासूरचं. धन्यवाद.